नमस्कार, माझं नाव दादा कदम म्हणून मला सगळी गावात ओळखतात. माझं नाव रमेश कदम आहे. मी गेल्या वर्षी हनुमान शिंदे यांच्याकडून हा बैल खरेदी केला. सगळी जाऊन आली, त्यांना काय त्यानं बैल दिला नाही, पण मला त्यानं लगेच बैल दिला. तुम्हाला पाहिजे तर लगेच घेऊन जा म्हणला बैल. आणि बैल हा पहिल्यापासून दोन तीन वर्षे बगाडात काम करतोय चांगल्या पद्धतीने. त्याला ह्याच्या आधी कधी दुर्वीचं काय वडायला मिळाली नव्हती, पण आपल्याकडे आल्यानंतर त्याला दुर्वीचा मान मिळाला आणि चांगल्या पद्धतीने त्यानं दुर्वीचं काम केलं.
बरं, आता बैल बाजारात भेटाय ह्या बैलासारखं माप नाही आता कुठं बैलच भेटा, त्याचं कारण काय सांगू शकता?
त्याचं कारण आता म्हणजे बैल त्या पद्धतीची वासरं तयार व्हायना. ह्या मापाची बैल आता आम्ही कर्नाटकातनं दोन वेळा जाऊन आलो, आम्हाला काय ह्या मापाचा बैल गावला नाही. दोन ट्रिपा आम्ही मारल्या कर्नाटकला, पण त्या पद्धतीची काय बैल नाही. आणि आपल्याकडे आता काय त्या पद्धतीची बैल तयार व्हायना. बैल बारीक बारीकच, बैल चांगली पण बारीक मापाला एवढ्या मा तिकडे जायला लागले ना शर्यतीमुळे बैल, आणि ती काय मोठी होत नाही शर्यतीची बैल.
शरीर क्षेत्रामुळे चांगली खोंड तिकडे जायला लागली.
त्यामुळं आता आपल्याला मोठा बैल घ्यायचं म्हटलं तर फार अवघड झालेलं आहे.
ह्या बैला ह्याच्या माग तुमच्याकडं तुमच्या वडिलांच्या काळात लय मोठी बैल होती, नाव बी त्यावेळेस लय मोठं होतं की बैल नाव घेतलं की बैल फेमस होती त्यावेळेस.
त्यावेळेस आमच्या आमच्या वडिलांच्या काळातला शिंगरा म्हणून बैल होता.
त्यावेळेस एखादा बैल तुम्हाला बर,
तो चांगल्या पद्धतीनं शेतात काम करत होता, बगाडात सुद्धा काम करायचा, आणि तो आमचा घरचा होता, म्हणजे वडिलांच्या ह्याला घरचा खोंड होता तो.
घरचा तयार केला.
हा घरचा तयार केलेला होता आणि चांगलं काम करत होता ते बैल.
बरं, आता ह्या बैलावर आता जो बैल चांगला चालतो तो बैल आणली त्या बैलाबद्दल थोडं सांगा.
हम्म. हम्म. तो बैल काय झालं, तो बैल जरा भुजीर असल्यामुळं ते आता मारका बी असं सगळ्यांचं म्हणणं आलं, पण काय तो मारा बिरत नाही.
हा,
व राहुल शेलाराने ते डेअरिंग करून बैल घेतला. सगळी म्हणायला लागली बैल चालत नाही, बैल मारतो, बैल भुसतो, पण राहुलनं मोठ्या ताकदीनं तो बैल घेतला की काय काय बी करू दे म्हणला बैलांना, आपण सांभाळू बैल तो. मग आम्ही मधु आप्पांच्या बसनं तो बैल घेतला.
बैल कामावर
कामाला बी मला सगळा चांगला आहे, काय अडचण नाही. फक्त जरा वाईस बेकार बैल असल्यामुळे त्याचं वाटतंय की बैल
काय त्यात काय होते, माणूस बी भीती बैल धरतात, पवित्र असतात बैल, डेअरिंग शिवाय काम नाही.
हा तसा आहे. आणि राहुलच्याकडे ते डेअरिंग असल्यामुळे ते राहुलनं बैल घेतला. आता आपल्या गावामध्ये सगळी जण म्हणायची मी घेतो मी घेतो, पण जोपर्यंत बैल झुपला नाही तोपर्यंत कोणच हे झालं नाही. आणि राहुलनं जाऊन बैल झुपल्यानंतर सगळी म्हणायला लागली मी घेतो मी घेतो, पण त्याच्या आतच आम्ही राहुलला तो बैल घेतला.
तर ह्या वर्षीची तयारी काय आहे, कशा पद्धतीनं बघायला थोडे दिवस आहे बैल
बगाडाची नेहमीप्रमाणेच तयारी दरवर्षी असते त्या पद्धतीचीच तयारी, त्या पद्धती काय वेगळी तयारी करायची काय तशी आवश्यकता नाही.
आता राहुल शेटची काय आता दुर्वीत घालायची तयारी आहे.
अंडील बैल घालतो आपण.
हा हा घालतो की.
चालतो का?
चालतोय चालतो की त्याला काय.
नाही काय बाहेरचा घासर झाला पहिला.
दादा
अंडीला म्हणल्यावर सावधच धरायला लागणार त्याला.
तू बाहेरचा कासर धरलाय का? ओढून माझ्याकडे ते कासर वडून दे कासर ते पडायला. बस झाला, धरा तेवढ्या, बस झाला. वळा वळा करा या की बरोबर इकडे चला.
नाही, आणा की पुढं बैल ती.
तर आणा की पुढं बैल.
शिवाय शिवाय. नाही नाही असू दे घ्या.
तुम्ही धरला नाही बैल, लांब धरा बैल तुम्ही. बैल बाहेर वळ, बाहेर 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 बाहेर.
मी मग पेरताय काय पेरताय?
थांब जरा. अहो, वरता कशाला सोडा की. धर गाणे इकडे.
शिवाय शिवाय. नाही नाही असू दे घ्या.
तुम्ही धरला नाही बैल, लांब धरा बैल तुम्ही. बैल बाहेर वळ, बाहेर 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 बाहेर.
मी मग पेरताय काय पेरताय?
थांब जरा. अहो, वरता कशाला सोडा की. धर गाणे इकडे. नाही, सोडा.